त्याला सांगितलं, त्याची मुलाखत घेऊन त्याला अर्ज करणार आणले. हे कपडे आणला त्यांनी मला वाटतं. तुमची मुलाखत होते. आता तीन वाजता आता बारा वाजता चालू होती, बारा वाजता.
सर, चालू का? सर, आज आपण अ, अमरावती मध्यवर्ती कारागृहाची पाहणी केली, बाबा त्या संदर्भात काय नेमकं उपाययोजना?
असं आहे की जे अ, कारागृह सुरक्षा समिती आहे त्या समितीची दर महिन्याला एक बैठक असते. ती बैठक आज तिथे आम्ही आयोजित केली होती आणि बैठकीच्या अनुषंगाने कारागृहाची एक व्हिजिट पण असते. ती व्हिजिट पण आम्ही त्या ठिकाणी केली आणि तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याचा आढावा घेतला.
जर त्या मोबाईलचा सी डी आर काढणार आणि तिथे अधिकाऱ्यांचे काही नंबर त्यांचा सी डी आर काढणार का आपण?
मग त्या संदर्भात अ, फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला अ, एक गुन्हा दाखल झालेला आहे कारागृहाच्या अ, शिपायाच्या फिर्यादीवरून आणि त्याच्यामध्ये जे काही अंडा सेलमध्ये त्या ठिकाणी जे काही मोबाईल सापडलेले आहे ते अतिशय म्हणजे गंभीर बाब आहे. तर त्या घटनेचा आम्ही सखोल तपास करीत आहोत आणि त्याचे सी डी आरवरून आणि बाकीचे जे ट्रेल्स असतात, डिजिटल ट्रेल्स आणि मोबाईलचे ट्रेल्स जे आहेत त्याच्यावरून आम्ही त्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करू.